नमस्कार मैत्रिणींनो, ऋतुजा's किचनमध्ये स्वागत आहे. तर रविवार स्पेशल मी आज चिकन ग्रेव्ही करत आहे. तर त्याला लागणारे साहित्य आपण बघूया. हे अर्धा किलो चिकन आहे. त्यात मी दही ॲड करते, म्हणजे दहीनंतर मी ॲड करत आहे हे पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची पेस्ट केलेली आहे. हे आले लसूण पेस्ट याची पेस्ट आहे. हे टोमॅटो तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला टाकायचं आहे. अर्धा किलो चिकनला मी कमीत कमी पाव किलो दही पकडून चला. मी हे चिकन मसाला ॲड करते. तुमच्या चवीप्रमाणे तुम्हाला तिखट किती लागतं त्याप्रमाणे लाल तिखट ॲड करा. हळद आणि चवीप्रमाणे मीठ, ज्याप्रमाणे मीठ लागतं त्याप्रमाणे आपण ॲड करू शकतो. आता हे सर्व साहित्य मी एकत्र केलेलं आहे. हे आपण पूर्णपणे चिकनला मिक्स करून घेऊया. आता यात आपण ॲड केलेले आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना यांची पेस्ट, अद्रक लसूण, टोमॅटो, दही, तिखट, हळदी, मीठ आणि चिकन मसाला पॅकेट. हे पूर्णपणे आपण एक एकजीव करून घेऊया. खूप दिवसांनी मी हा चिकन ग्रेव्हीचा व्हिडिओ टाकत आहे. हे चांगल्या प्रकारे मिक्स करून तर यात आपण सर्व मसाले ॲड केलेले आहेत. तर काय काय ॲड केले मी पुन्हा एकदा सांगत आहे. दही, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची यांची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो, लाल तिखट, हळद, मीठ आणि चिकन मसाला पॅकेट. हे सर्व साहित्य आपण एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. आता हे आपण अर्ध्या तासासाठी ठेवूया. त्यानंतर आपण चिकन ग्रेव्हीला सुरुवात करूया. हा अर्धा तास झालेला आहे मैत्रिणींनो. तर हे आता आपण कृती करूया.
सर्वात आधी मी गॅस लावत आहे, त्याच्यावरती एक पातेलं ठेवते. पातेलं छान प्रकारे तापलेलं आहे. आता आपण यात तेल टाकूया. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी तेलाचा उपयोग जास्त होतो, कारण की त्यात आपण कांदा जास्त प्रकारे वापरलेला असतो, त्यामुळे ग्रेव्ही करताना तेल हे जास्त प्रमाणात वापरले जाते. आता यात आपण खडे मसाले ॲड करूया. त्यात जिरे, मोठी वेलची, मिरे हे सर्व खडे मसाले ॲड आहेत. आता आपण हे टाकून दिले. त्यात छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यात आपण कांदा टाकूया. ग्रेव्हीमध्ये कांदा जेवढा असेल तेवढा ग्रेव्ही छान टेस्टी लागते. हा बघा, मी कांदा ॲड केलेला आहे. आता यात आपण थोडेफार मीठ टाकूया. मीठ टाकले की कांदा लवकर शिजण्यात मदत होते. आता हा कांदा छान प्रकारे आपण व्यवस्थित पसरून देऊया. तर हा चांगला ब्राऊन झाल्यानंतरच आपण यात जे मिश्रण केलं होतं ते ॲड करूया. तर आता दहा एक मिनटं तर लागतील हे ब्राऊन व्हायला, तर आपण वाट बघूया. दहा मिनिटानंतर आपण पुन्हा येऊया. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे कांदा झाला पाहिजे ब्राऊन. असा कांदा ब्राऊन झाला तर आपण जी ग्रेव्ही केलेली आहे, ही जी ग्रेव्ही केलेली आहे ती आपण यात ॲड करून देऊ. अशा प्रकारे ॲड करून द्यायची. व्यवस्थित हे मिक्स करून घेते. ॲक्च्युली जेव्हा कांदा तळतो, तळून होतो तेव्हा एवढा छान सुगंध येतो, असं वाटतं की तसंच खावे. बट आता बघून घ्या तुम्ही. आता ही चिकन ग्रेव्ही मी व्यवस्थित मिक्स केलेली आहे, छान प्रकारे मिक्स झालेली आहे. हे बघा, आता हे छान प्रकारे मिक्स होत आहे. मिक्स केलेले आहे प्रॉपर. आता थोडंफार आपण पॅन पाणी ॲड करू शकता, पण दही असल्यामुळे कसं दहीला पाणी सुटतं, थोडंफार पाणी तुम्ही ॲड करू शकता. जे मसाल्याचं पाणी होतं ते मी थोडंसं टाकते. व्यवस्थित मिक्स करून मीडियम फ्लेमवर आपण शिज शिजवण्यासाठी ठेवून देऊया. छान प्रकारे शिजल्यानंतर ही चिकन ग्रेव्ही खाऊन बघा आणि बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता मी याच्यावरती झाकण ठेवत आहे. बघू शकता ग्रेव्ही किती छान दिसत आहे. तर याच्यावरती मी झाकण ठेवते. आता मीडियम फ्लेमवर आपण होऊ देऊया. कमीत कमी वीस मिनटं तरी लागतीलच शिजण्यासाठी चांगलं. तर आपण वाट बघूया. तर चला मैत्रिणींनो, वीस मिनटं झालेले आहेत, आपण बघूया चिकन शिजलंय का नाही. तर हे बघा चिकन छान प्रकारे झालेलं आहे, उकळी फुटलेली आहे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करू. हे बघा किती छान दिसत आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा चिकन छान प्रकारे शिजलेलं आहे. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण चिकन ग्रेव्ही केलेली आहे. तर ही चिकन ग्रेव्ही तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा राईससोबत खाऊ शकता. एकदा नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा. Thank you. प्रकारे तर अशा प्रकारे माझा रविवारचा बेत तयार झालेला आहे. चिकन ग्रेव्ही, तांदळाची भाकर आणि कोशिंबीर. तर आपण नक्की ट्राय करू शकता जे मी बनवलं आहे. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you.